नमस्कार मित्रांनो, शिंदेचा भाजपाला चेकमेट आणि उद्धव ठाकरेंना धक्का. राजन साळवीसह दोन माजी आमदार शिवसेनेच्या वाटेवर. चला तर काय आहे ही बातमी आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. रत्नागिरी जिल्ह्यात भाजपकडून ताकद वाढवण्याचे प्रयत्न सुरू आहेत, परंतु भाजपाच्या याच प्रयत्नाचा शिंदेच्या शिवसेनेकडून छेद देण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. ठाकरेंच्या शिवसेनेतील माजी आमदार राजन साळवी हे भाजपाच्या वाटेवर असल्याचं बोललं जात होतं, पण साळवी हे शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करू शकतात अशी शक्यता सूत्रांनी वर्तवली आहे. साळवीसह माजी आमदार सुभाष बडे आणि माजी आमदार गणपत देशमुख सुद्धा शिंदेच्या शिवसेनेत 15 फेब्रुवारीला प्रवेश करणार असल्याचं सांगण्यात येत आहे. ठाकरेंच्या शिवसेनेला लागलेली गळती थांबवण्याचं नाव घेत नाहीत. कोकणात लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत ठाकरेंच्या शिवसेनेचा सुपडासाफ झाला होता. फक्त भास्कर जाधव हे निवडून आले आहेत. अनेक शिवसैनिकांनी पक्षाला रामराम ठोकलेला असतानाच तीन माजी आमदार सुद्धा शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करू शकतात. माजी आमदार सुभाष बने आणि माजी आमदार गणपत कदम यांनी नारायण राणे यांच्यासोबत शिवसेनेतून बाहेर पडत काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता, परंतु बने आणि कदम यांनी 2014 मध्ये पुन्हा उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत प्रवेश केला. सुभाष बने यांनी मुलगा माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रोहन बने यांच्यासाठी चिपळूण संगमनेर मतदारसंघातून विधानसभेला पक्षाकडे तिकिटाची मागणी केली होती. मात्र ही जागा शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडे गेली होती. त्यामुळे सुभाष बने नाराज असल्याचं बोललं जात आहे. राजन साळवी सुद्धा पराभव झाल्यापासून पक्षात नाराज आहेत. पक्षातील लोकांनी मदत केली नसल्यामुळे पराभव झाल्याचं खापर साळवी यांनी फोडलं आहे. साळवी यांनी दोनदा उद्धव ठाकरे यांची भेट घेतलेली आहे. साळवीकडून उद्धव ठाकरेंना सोडणार असल्याचं सातत्याने सांगण्यात येत आहे, परंतु कार्यकर्त्यांनी विचारून पुढील निर्णय घेणार असल्याचं ते बोलताना विसरले नाहीत. त्यामुळे साळवी, बने आणि कदम यांचा 15 फेब्रुवारीला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत प्रवेश होऊ शकतो. त्यांच्यासह जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष रोहन बने सुद्धा धनुष्यबाण हाती घेणार आहेत. तीन माजी आमदारांनी शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केल्यास हा ठाकरेंसाठी कोकणात मोठा धक्का असू शकतो. त्यामुळे कोकणात लागलेली गळती थांबवण्यासाठी ठाकरे कोकणात निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. सत्तेत आल्यानंतर भाजपकडून कोकणात पक्ष विस्तार करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. त्याच पार्श्वभूमीवर राजन साळवी हे भाजप प्रवेश करणार असल्याचं बोललं जात होतं, पण एकनाथ शिंदे यांनी साळवींना शिवसेनेत खेचून आणत भाजपाला चेकमेट दिला आहे, तर ठाकरेंना सुद्धा मोठा धक्का दिला आहे. तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.